आपण बघितलं की विजयोत्सवात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले होते. आम्ही एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं होतं आणि ही कदाचित एका नव्या राजकीय पर्यायाची नांदी आहे आणि एक नवं rajkaran मराठी अस्मिते अस्मिता केंद्रित असलेलं बघायला मिळेल अशी एक शक्यता वाटत असतानाच राज ठाकरेंची भूमिका मात्र संदिग्ध होत चाललेली आहे आणि या भूमिकेभोवतीचा संभ्रम देखील वाढत चाललाय. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा आहेत. आज आदित्य ठाकरे यांचं एक वक्तव्य आलंय. उद्धव ठाकरे वारंवार राज ठाकरे यांना साथ देत आहेत युतीची, पण राज ठाकरे नेमकी कशाची वाट पाहत आहेत याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. या चर्चेत सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक शैलेंद्र परांजपे आहेत, ज्येष्ठ पत्रकार प्रवीण पुरो आहेत आणि भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ सुद्धा आहेत. मी तिन्ही मान्यवरांचं स्वागत करतो आणि पहिला प्रश्न अवधूत वाघ यांना विचारतो. अवधूत वाघ, रवींद्र चव्हाण म्हणाले होते काल जय महाराष्ट्रला दिलेल्या विशेष मुलाखतीत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार नाहीत, त्यामुळे त्याची आम्हाला चिंताच नाहीये. तुमचं हेच मत आहे?
नाही, शंभर टक्के पक्षाध्यक्षांचं मत हे पक्षाचं असतं हे तर निश्चितच, परंतु याबाबत मी काही फक्त आजच बोलतोय असं नाहीये.
हम्म हम्म
याच्या आधी सुद्धा मी सातत्याने असं बोललो. याचं कारण असं की एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीच्या काळामध्ये जर शिवसेनेमधून सगळ्यात अग्रेसिव्ह नेता जर कोण असेल तर ते राजसाहेब ठाकरे होते.
हम्म हम्म
एकोणीसशे नव्याण्णव ला युतीचा पराभव झाला, त्यापासून दोन हजार सहा पर्यंत सात वर्ष ते सत्तेपासून बाहेर गेले, परंतु त्यांना संघटनेमध्ये सुद्धा काम करायला मिळालं नाही.
हम्म
आणि त्यावेळी युतीच्या काळामध्ये जे पडद्या बाहेर नव्हते, पडद्याच्या मागे पण नव्हते, अशाच्या जर सूत्र हाती गेली तर त्यांनी राज ठाकरेंवर केलेले जे अन्याय आहेत ते मला असं वाटतं की राज ठाकरेंसारखा माणूस कधी विसरू शकत नाही.
हम्म
मुख्य म्हणजे वरळीच्या डोममध्ये जो कार्यक्रम झाला तो राज ठाकरेंनी सुरुवातीला भाषण करत असताना म मराठीचा म महाराष्ट्राचा असाच नारा दिला आणि तुम्ही जर नीट पाहिलं तर संपूर्ण त्यांचं भाषण हे मराठीच्या मुद्द्यावर होतं. त्यांनी डेफिनेटली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा उल्लेख केला, पण तो उल्लेख सुद्धा तसा बघायला गेलं तर गमतीने आणि तसा बघायला गेलं तर खरा खरा केला. ते बोलण्याच्या ओघात बोलून गेले, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. परंतु हा उल्लेख देवेंद्र फडणवीसांचा एक एक करत असताना आणि मराठीच्या मुद्द्यावर संपूर्ण भाषण स्थिर ठेवत असताना त्याच्या विरुद्ध म मातोश्रीचा आणि म माझा असे असा नारा घेऊन उद्धव ठाकरे व्यासपीठावर बोलले. त्याचवेळी महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंकडे बघण्याचा, मराठी भाषेकडे बघण्याचा, मराठी प्रश्नांकडे बघण्याचा, मराठी माणसाकडे बघण्याचा, मराठी मातीकडे बघण्याचा आणि महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कळून चुकला.
हम्म
त्यांनी भाषणामध्ये जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत नाही असं अनाजी पंत नावाने त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा उल्लेख केला. मला आठवतं की मनोहर जोशींचा उल्लेख सुद्धा शरद पवार मनोहर पंत जोशी असा मुद्दामून करत आणि पंतवर जोर देत.
हम्म हम्म हम्म
हेच शरद पवार जे मनोहर जोशींना पंत म्हणत, त्याच शरद पवारांच्या गळ्यात गळा घालून ऐट काय म्हणतात त्याला आऊट घटकेचा राजा होणारे उद्धवजी आता संपूर्णच्या संपूर्णपणे महाराष्ट्राचा नाही तर मातोश्रीचा विचार करतात असं दिसल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरेंनी अधिक सावध भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे.
हम्म
शेवटची ओळ अशी आहे की भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे तिघही पक्ष हे एकत्रित ह्या निवडणुका ज्या लोकल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत त्याला सामोरे जाणार आहेत आणि आजच्या घडीला तर त्यांच्यासमोर कोणाचंच आव्हान नाही, अ च नाही, ब च नाही, क च नाही, एवढंच नव्हे अ ब क यांचं मिळून देखील नाही.
हम्म ठीक आहे. शैलेंद्र परांजपे सर, उद्धव ठाकरे वारंवार उघडपणे बोलतायत. आज आदित्य ठाकरेंचं वक्तव्य आहे, संजय राऊत सुद्धा सकाळी बोलताना हीच भूमिका मांडत असतात. राज ठाकरे त्याला प्रतिसाद का द्यायला तयार नाहीयेत?
नाही, हा सात प्रतिसादाचा प्रश्नच नाही आहे. त्याचं कारण असं की विजयी मेळावा झाला तो मराठी भाषेपुरता होता असं आता राज ठाकरेंनी पत्रकारांना सांगितल्याचं तुम्ही सांगताय, म्हणजे मी ते स्वतः पाहिलेलं नाही.
हम्म हम्म हम्म
परंतु मला असं वाटतं की इंग्रजीत जी टर्म आहे की we will cross the bridge when we arrive at the bridge, म्हणजे आम्ही पुलापाशी पोचल्यानंतर आम्ही पूल कसा ओलांडायचा त्याची चर्चा करू. तसं हे जे सगळं चालू आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मुख्यत्वे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सुरू आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये सर्व महापालिकांच्या निवडणुका व्हायच्यात, नगर परिषदा, पंचायत समित्या, त्याच्यानंतर ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, नगर परिषदा, सगळ्या निवडणुका होतील आणि त्या चार महिन्यांनी घ्या असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे.
हम्म
त्यामुळे ते पावसाळ्यानंतरच होणार केव्हा तरी हे निश्चित आहे. म्हणजे ऑक्टोबर नंतर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी केव्हाही होतील त्या.
हम्म
तर त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचं मुख्य उद्दिष्ट हे शिवसेनेकडे असलेली मुंबई महापालिका जिंकून घेणं हे आहे आणि त्यासाठी सगळा आटापिटा सर्व पक्षांचा चालू आहे.
हम्म
म्हणजे उद्धव ठाकरेंचा मुंबई महापालिका वाचवण्यासाठीचा आटापिटा चालू आहे आणि भारतीय जनता पक्षाचा ती त्यांच्याकडनं हिसकावून घेण्यासाठी चालू आहे. आता त्या सगळ्या प्रकारामध्ये राज ठाकरे यांच्याकडनंच पहिल्यांदा थोडी इच्छा प्रदर्शित केली गेली आपण एकत्र यावं. ते कशावर, तर महेश मांजरेकरांच्या इंटरव्ह्यूमुळे ते सुरू झालं की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रापुढे आमच्यातले मतभेद हे छोटे आहेत, बाकीचे सगळे प्रश्न महाराष्ट्राच्या हितापेक्षा काही मोठं नाही, त्यातनं हे सुरू झालं. आता हे सुरू होताना राज ठाकरेंची इच्छा होती म्हणून सुरू झालं. आता ह्याच्यामध्ये राज ठाकरेंचं काही rajkaran आहे का? म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर आत्ता संभ्रम लोकांच्यात ठेवायचा, कारण विजयी मेळाव्यामुळे सगळ्यांना असं वाटतं, अनेक विश्लेषक सांगतात युती झाल्यासारखीच आहे किंवा युती होणारच आहे, दोघांची इच्छा दिसतीच आहे. बरं, उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणात दोघांनीही पंचवीस मिनिटाचं भाषण केलं वरळीला, त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी एकदाही असं इंडिकेट केलं नाही की आमची युती होणार आहे पुढे, ते मराठीपुरते एकत्र आलेत असं त्यांनी स्पष्ट केलं.
बरोबर. हम्म.
त्या उलट उद्धव ठाकरेंच्या भाषणात तीन तीन वेळाला आजी जी दिसत होती की आम्ही आलोय ते पुढेही एकत्र राहण्यासाठी, म्हणजे गरज जी आहे राज ठाकरेंबरोबर युतीची ती जणू काही उद्धव ठाकरेंना जास्ती असं पिक्चर गेलं त्यातनं तसं विश्लेषण केलं जाऊ लागलं.
हम्म.
आज राज ठाकरे जर असं सांगत असतील की तो विजय मेळावा फक्त मराठीपुरता होता, राजकीय त्याचा संबंध नाही, तर याचा अर्थ राज ठाकरे आत्ता उद्धव ठाकरेंना पंक्चर करतात. पण त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या विरोधकांनी देखील आनंदित व्हायचं कारण नाही, कारण हे तात्कालिक आहे, अजून निवडणुकांची घोषणा व्हायला वेळ आहे, आचारसंहिता लागायलाही वेळ आहे, त्यावेळेला युतीची चर्चा होईल, त्यावेळेला तेव्हा दोघं भाऊ एकत्र येतात की नाही हे ठरेल. दुसरी गोष्ट, राज ठाकरे यांना उद्धव ठाकरेंकडनं जास्ती बार्गेनिंग करून सीट्स हव्या असतील मुंबईत किंवा फडणवीसांकडनं जास्ती सीट्स हव्या असू शकतील, आपल्याला हे आत्ता सांगता येणं अवघड आहे. परंतु राज ठाकरे प्रतिसाद का देत नाहीत किंवा उद्धव ठाकरे असं म्हणतात आणि ते म्हणतात महाराष्ट्राच्या हिताचं होईल, तेही टेक्निकली महाराष्ट्राच्या हिताचं होईल असं म्हणतात. महाराष्ट्राचं हित जर त्यांना हित कळत असतं, ते महाराष्ट्राच्या हिताचे प्रतिनिधी असते तर महाराष्ट्राने त्यांना सत्तेवर बसवलं असतं ना, तसं काही झालेलं नाही आहे. त्यामुळे हे दोघंही भाऊ जे आहेत ना त्यांची म्हणजे राजकीय ताकद खूप कमी झाली आहे, राज ठाकरेंची पण आणि उद्धव ठाकरेंची पण, आणि त्या मजबुरीतनं दोघं एकत्र आले तरी येतील. म्हणजे विजय मेळाव्याला आले कारण तो मराठीचा लढा होता, त्याचं नेतृत्व अर्थात राज ठाकरेंनी केलं होतं खरं तर, कारण त्यांनी आवाज उठवला होता आणि त्यांच्या आवाजाला म्हणजे विरोधी आवाज असताना त्यांचा आवाज जास्ती असतो मोठा. आणि उद्धव ठाकरे हे माजी मुख्यमंत्री आहेत, तेव्हा त्यांचं स्थान आहेच, तेव्हा ते राजकारणी म्हणूनही मला चांगले वाटतात राज ठाकरेंपेक्षा.
हम्म. ओके. हम्म.
तरी देखील आज उद्धव ठाकरेंना कधी नाही इतकी गरज भावाची आहे, तुलनेने तुलनेने राज ठाकरेंना गमावण्यासारखं काही नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची वेळ जवळ येईल त्यावेळेला आपल्याला नेमकं कळेल की ते एकत्र येतात की नाही.
हम्म.
पण आजचं जे विधान आहे त्याच्यातनं असं आत्ता तरी वाटतं की हे आपल्याला खेळवत राहतील आणि माध्यमं त्याच्या मागे जात राहतील पुढचे दोन तीन महिने, त्यानंतर काय ते ठरवता येईल.
हम्म.
पण आज मी तिला असं ठामपणे सांगणं अशक्य आहे ते एकत्र येतीलच का येणार नाहीतच. त्यामुळे आज तरी त्यांच्या त्या फेस व्हॅल्यूवर आपल्याला जायला लागेल आणि जास्ती गरज आत्ताही शिवसेनेची दिसते आदित्य ठाकरेंच्या विधानावरून आपल्याला सहज लक्षात येईल, इतकंच त्याचा अर्थ आहे.
ठीक आहे. प्रवीण पोरो, तुम्हाला हे विश्लेषण पटतंय? परांजपे सरांनी जे मुद्दे मांडलेले आहेत, एकत्र येणं हे दोघांच्याही अपरिहार्यतेचा भाग जर असेल समजा, आणि ते तुम्हाला मान्य आहे का? आणि दुसरी गोष्ट अशी की राज ठाकरे त्याला प्रतिसाद का देत नाही आहेत युती म्हणून? मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी तो दिलेला आहे, दोघांमधला संवादही आपण बघितला, दोघांनी मंच पण शेअर केला, पण आता राज ठाकरे पुढचे फासे का नाही टाकतात?
मी कातेजी, एक प्रश्न असा आहे की आपल्या महाराष्ट्रातली राज राजकीय स्थिती जी आहे ती प्रत्येक शहराला विसंबून वेगवेगळ्या पद्धतीने ठरलेली आहे.
बरोबर.
उदाहरणार्थ नवी मुंबईमध्ये गणेश नाईक, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे, तसं नाशिकमध्ये राज ठाकरे हे एक समीकरण आहे.
हम्म. हम्म. हो.
तसं मुंबईमध्ये जशी शिवसेना आपण मानतो तसे नाशिकमध्ये राज ठाकरेंचे एक प्राबल्य आहे, मान आपण मानलंच पाहिजे. आपल्याला ते म्हणजे तिथल्या लोकांना आणि आपल्यालाही एक लक्षात घेतलं पाहिजे की तिथे प्राबल्य शिवसेनेपेक्षा मनसेचं आहे, निश्चितच खरं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता ह्या हिंदीच्या मुद्द्यावर किंवा मराठीच्या मुद्द्यावर जर दोन्ही पक्ष सगळ्याच ठिकाणी एकत्र असले पाहिजेत का, तर त्याची काही आवश्यकता नाही.
हम्म
जसं मनसेची ताकद जर नाशिकमध्ये असेल तर मनसेने स्वतंत्ररित्या हा विजयोत्सव जर तिकडे साजरा करायला घेतला तर तो त्यांचा तो निश्चितच अधिकार आहे.
हम्म
मग तिथे उद्धव ठाकरेंना बरोबर घ्यायचं का, तर त्याची काही गरज आहे असं उद्धव ठाकरे पण सांगणार नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर येतो.
हम्म
जर राजकारण त्याच्यावर जर करायचं झालं तर ते सांगतील आपण दोघ जण सगळे एकत्र करूया मनसे आणि शिवसेना. पण इथे जर जर राजकारण जर करायचं नसेल, समजा मराठीच्या मुद्द्यावर जर एकत्रित जायचं असेल तर मुंबई हा वेगळा भाग झाला आणि नाशिक हा वेगळा भाग झाला. नाशिकमध्ये त्यांची ताकद आहे, त्याच्यामुळे मनसेने तिथे जर स्वतंत्ररित्या जर कार्यक्रम घ्यायचं ठरवलं असेल तर त्याला उद्धव ठाकरेंनी नकार देण्याचं काही कारण नाही. आता प्रश्न आहे दोघ जण एकत्र राहतील की नाही, हा राहिला मुंबईचा प्रश्न राहिला, नवी मुंबईचा राहिला, ठाण्याचा राहिला, नाशिकचा राहिला.
हम्म
त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपली ताकद आहे त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीने विजयोत्सव जर त्यांनी साजरा जर करायचं ठरवलं असेल तर त्यांना दुसरा कुठलाही पक्ष, अगदी सहकारी असलेल्या शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंनी विरोध करण्याचं काही कारण नाही. आता खरं म्हणजे कसं आहे की भारतीय जनता पक्षाला हे असं का वाटतं की हे एकत्र येणार नाही, ते एकत्र येण्याचा प्रश्न आणखी पुढे आहे.
हम्म
पण विजयोत्सव जर साजरा करायचा म्हणजे एक एक वातावरण निर्मिती करायची ही पद्धतच आहे ना आपल्याकडे. आपण ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी होतात त्या वातावरण निर्मितीतूनच करत करत असतात. निवडणुका नोव्हेंबर डिसेंबरला येतील, पण आतापासून जर वातावरण निर्मिती करायची असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल. आता ही मिळालेली संधी आहे मनसेला आणि मनसेने ते करणार. आणि नाशिकमध्ये त्यांनी जर काय केलं ते उद्धव ठाकरेंनी
नाही, प्रवीण पुरव सर प्रवीण पुरव सर त्यांनी वातावरण निर्मिती केली, एक टेम्पो सेट केला, पण आता जो संभ्रम तयार होतोय त्याच्यामुळे पक्षाचं नुकसान होण्याची शक्यता तुम्हाला वाटत नाही का? कारण कार्यकर्ते संभ्रमावस्थेत असतील तर पुढे कसं, निवडणुका तोंडावर आहेत महापालिकेच्या.
नाहीये. समजा तिथे जर काही विरोधामध्ये काही जर असेल तर गोष्ट वेगळी आहे, एकमेकांच्या विरोधात कोणीतरी काहीतरी बोलतंय, पण तिथे ताकदच आहे. समजा असं गृहीत धरूया दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये मनसेला तिकडे चाळीस जागा मिळाल्या होत्या.
हम्म
ब्ल्यू प्रिंटचं निमित्त असेल, काहीतरी निमित्त असेल, त्यावेळेला त्यांचे मुर्तडकर नावाचे महापौर झाले होते. अशा परिस्थितीमध्ये नाशिकमध्ये मनसेची ताकद आहे हे उद्धव ठाकरे यांनी कोणी मान्य करेल? हे जर असं जर असेल तर तिकडे त्यांनी तो विजयोत्सव साजरा करणं हे स्वाभाविक आहे.
हा
या सगळ्या परिस्थितीमध्ये या दोघांमध्ये काही वितुष्ट आहेत का असं मानण्याचं काही कारण नाही.
हम्म ओके, पण तुम्हाला असं वाटतं की जुन्या काळातल्या ज्या काही गोष्टी राज ठाकरे यांच्यासोबत झालेल्या होत्या आणि जे शैलीला त्यांनी वारंवार बोलून दाखवलं ते सहजासहजी ते विसरले असतील की ते कुठेतरी मध्ये येत आहे?
नाही, काही गोष्टी आहेत राजकारणामध्ये, काही गोष्टी जर मनात जर ठेवायच्या, जर शेवटी एंड पर्यंत जर मनात जर ठेवल्या तर पुढे त्यांना जाता येऊ शकत नाही.
हम्म
काही गोष्टी मागे ठेवाव्याच लागतात. आणि जर राजकारणामध्ये जर हे जर केलं नाही, आपण जर गृहीत धरलं नाही की बाबा झालं काहीतरी गोष्ट झाली, कदाचित त्यांचा मुलगा तिथे आपल्या वरळीला पराभूत झाला. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विसरला नाही तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. राज ठाकरेंना ह्या दुसरी जर ह्या गोष्टी जर नजरेआड करून पुढे जर गेले नाहीत तर मनसेलाही पुढे जाता येणार नाही. जसं उद्धव ठाकरेंची अडचण आहे तशी मन मनसेची अडचण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला कुठेतरी प्लस मायनस हे करावंच लागेल आणि त्याच्यामुळे जे सगळं जे काय यश जे पदरी पडायचं असेल तर या गोष्टी नजरेआड कराव्या लागतील राज ठाकरे.
ठीक आहे, ओके ओके ओके. अवधूत वाघ सर, आपण जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सभा बघितली तर राज ठाकरे यांनी सरकार म्हणून धोरणात्मक पातळीवर त्रिभाषा धोरणावर टीका केलेली होती आणि राज ठाकरेंची ती भूमिका स्पष्ट होती. त्यांनी आपल्या भाषणाला राजकीय रूप नाही येऊ दिलं. उद्धव ठाकरेंचं भाषण राजकीय होतं असा आरोप झाला. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांचं जे भाषण होतं, जे मराठी आणि मराठी अस्मिता केंद्रीय होतं, त्याला युतीच्या अनुषंगाने किंवा राजकीय अनुषंगाने मिसइंटरप्रिटेड केल्यामुळं घाईघाईत ते युतीच्या गोष्टी करतायत का उद्धव ठाकरे? अवधूत सर.
बघा, असं जर आपण पाहिलं तर मनसेची स्थापना झाली आणि दोन हजार नऊ ला मनसेला अतिशय चांगलं विधानसभेमध्ये मत मिळ-, अ, यश मिळालं आणि ते दोन हजार चौदा पर्यंत मनसेने ते राखून ठेवलं.
हम्म हा हा
दोन हजार चौदा नंतर हळूहळू मनसेला मोठी गळती लागायला लागली आणि जी काही गळती लागली ती दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत संपली. पण त्यानंतर जर तुम्ही नीट पाहिलं तर दोन हजार सतरा नंतर मनसेची काही पडझड झाली नाही.
हम्म
मनसे वाढली की नाही हा वेगळा विषय असू शकतो, पण मनसेची पडझड झालेली मला तरी काही दिसली नाही.
ओके
एक राजकीय माणूस म्हणून नाही, पण एक राजकीय अभ्यासक आणखीन एक राजकारणाचा विद्यार्थी म्हणून मी या दृष्टिकोनातून पाहतो. त्याच्या विरुद्ध जर तुम्ही पाहिलं तर अगदी चाळीस आमदार आपल्याकडून निघून गेले, पाच सात खासदार निघून गेले. त्या दिवसापासून म्हणजे साधारण साडेतीन वर्षापासून उद्धवजींच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला रोजची गळती लागलेली आहे.
हम्म
रोज माणसं सोडली जातात, सुट-, सुटतात. कालच एक, अ, केणी म्हणून कार्यकर्ते, तिकडचे पदाधिकारी आणखीन एका समितीचे अध्यक्ष सिंधुदुर्गचे, ते आले. बाकी मी इतरांची नावं घेत नाही.
हम्म
आता अशा तऱ्हेने ज्या पक्षाला प्रचंड गळती लागली आहे, विरुद्ध असा पक्ष की जो आहे त्या शक्ती नसताना, सत्ता नसताना केवळ एका मराठीच्या धाग्यावर आपला जो काही कार्यकर्ता आहे, बचाकुचा ज्याला म्हणतात, तो धरून ठेवतो. अशा दोन वेगवेगळ्या विचारसरणीच्या लोकांमध्ये असलेली ही लढत म्हणा किंवा मैत्री म्हणा किंवा युती म्हणा, जी काय व्हायची आहे ती आहे. मला एक आणखीन एक इकडे महत्वाचा, अ, तुम्हाला, अ, सांगायचं आहे की तो आ राजसाहेब ठाकरे यांनी मांजरेकरांबरोबरच्या मुलाखतीमध्ये एक अतिशय चांगलं वाक्य बोलले आणि ते त्यांच्या मनाचा निर्मळपणा दाखवतो.
हम्म
राजसाहेब, राजकारणामध्ये आमचं आणि त्यांचं, अ, पटो न पटो इतर गोष्टी, परंतु अंतःकरणाने निर्मळ आणि मित्रांसाठी मित्र असे राज ठाकरे नक्कीच आहेत आणि म्हणूनच त्यांचा सर्व लोकांबरोबर कम्युनिकेशन असतं. आता हे जर तुम्ही नीट लक्षात ठेवलं तर म-, मांजरे, महेश मांजरेकरांबरोबर ते म्हणाले की महाराष्ट्राच्या प्रश्नासमोर किंवा महाराष्ट्राच्या हितासमोर आमच्या दोघांमधले मतभेद हे किरकोळ आहेत.
हम्म
याचा अर्थच असा झाला की दोन हजार सहा साली या दोघांसमोर महाराष्ट्राचं हित नव्हतं का, किंबहुना त्या दोघांमधले मतभेद हे महाराष्ट्राच्या हिताहून मोठे होते का? तर गंमत अशी आहे की या दोन्ही प्रश्नांचं उत्तर कोणीही देणार नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो की अतिशय वाईट पद्धतीने जी वागणूक राज ठाकरे यांना मिळाली दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा सालात, ती मला असं वाटतं की श्रीकांत ठाकरेंचा पुत्र म्हणून किंवा बाळासाहेब ठाकरेंचा पुतण्या म्हणून कोणीही सहन करणार नाही.
हम्म हम्म हम्म
आपल्या अंतःकरणामध्ये एखादी जर सल असेल तर ती आपण कदाचित बाजूला ठेवतो, परंतु अंतःकरण जर विदीर्ण झालं असेल तर ते अंतःकरण शिवता येत नाही.
नाही, अवधूत बागजी तुम्ही बरोबर बोलताय. ही दोन भावांमधली दरी सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे, दोघांनी ते वेळोवेळी बोलून पण दाखवलेलं आहे. पण मराठीच्या पुढे आपापसातले मतभेद हे फार छोटे आहेत, खुजे आहेत असं राज ठाकरेंनी म्हटलेलं होतं. पण त्रिभाषा धोरणासंदर्भातली जी आर तुम्ही रद्द केले आणि तो मुद्दा एक प्रकारे निकाली काढला, त्याच्यामुळे आता दुसरा मुद्दा नाही का मग दोन भावांना एकत्र यायला?
नाही, rajkaran हा मुद्दा आहे ना, rajkaran हा मुद्दा आहे.
हम्म
आपल्या सीट्स वाढतात. आता काही जण म्हणतात की या दोघांची अपरिहार्यता आहे, तर मला असं वाटत नाही अपरिहार्यता आहे.
हम्म हा
बघा, politics is a game of patience and Raj Thackeray knows that it is a game of patience. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या एका मोठ्या नेत्याच्या खाली स्थापन झालेल्या शिवसेनेला मुंबईची सत्ता मिळायला एकोणीसशे पंच्याऐंशी साल उजाडलं हो, म्हणजे जवळजवळ वीस एक वर्ष लागली.
हम्म
त्या मानाने आज मनसे फक्त अठरा वर्षच जुनी आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत जर राज ठाकरे जात असतील तर ते म्हणतात अजून मी पाच वर्ष राहील, परंतु घाई उद्धव ठाकरेंना आहे. ज्या घाईने त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर असलेली पंचवीस वर्षाची युती आपल्याला मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून तोडली, याच्यामध्ये घाई ही उद्धव ठाकरेंकडनं झाली असं मला वाटतं. राज ठाकरे हे आता ताक सुद्धा फुंकून पितात आणि त्यांच्याकडे जो पेशन्स आहे त्या पेशन्सच्या जीवावर मला असं वाटतं की ते आपले पुढची सगळी काही मार्गक्रमण आहे ते करत राहतील.
ठीक आहे, ठीक आहे ठीक आहे. शैलेंद्र सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची पडद्या मागून चर्चा सुरू असणार, ती झालेली असणार कदाचित, त्यामध्ये जे ठरलंय त्या सगळ्या गोष्टींचा हा भाग असणार की दुसरी गोष्ट, राज ठाकरे यांनी जी भूमिका मांडली होती किंवा राज ठाकरे मराठीसाठी एकत्र आले होते विजयोत्सवामध्ये, त्याला उद्धव ठाकरेंनी मिसइंटरप्रिटेट केलं, त्यामुळे हे सगळं घडतंय. म्हणजे फार घाईघाईत उद्धव ठाकरे बोलून गेले.
नाही, आपण एक दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे ज्यावेळेला वरळीला येत आहेत आणि एकोणीस वर्षानंतर दोन भाऊ एकत्र येतात अशा पद्धतीचा तो एक मोठा इव्हेंट केला जातोय, त्यावेळेला काहीतरी अनवधानाने बोलून गेलो, त्याच्यानंतर नियोजन न करता काहीतरी अचानक बोललो, असं काही होत नाही.
हम्म हा हम्म
राज ठाकरेंनी त्यांची लाईन स्पष्ट ठरवली होती की ते मराठी भाषेपुरतं आपण बोलायचं, विजय मेळावा आहे, पुढचं rajkaran वगैरे याचं काही इंडिकेशन त्यांनी दिलं नाही.
हम्म
त्याच्या उलट उद्धव ठाकरे तीन तीनदा म्हणले की आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, हे तीन तीनदा म्हणाले आणि त्याचा अर्थ अर्थातच सगळ्या लोकांनी काढला की त्यांना युतीची जास्ती गरज आहे आणि त्यामुळे ते काही असं प्लॅन न करता किंवा इनॲडव्हर्टंटली बोललेत असं मला वाटत नाही.
हम्म हम्म
आणि तुम्ही आत्ता जे विचारलं की त्या दोघांनी आत मागे चर्चा चालू आहे का आणि त्याचाच एक भाग आहे का, म्हणजे आता आज जे राज ठाकरे म्हणतायत की ते विजयी मेळावा हा मराठीपुरता होता आणि पुढचा राजकीय अर्थ काढण्यात काही अर्थ नाही असं जे म्हणतायत हे देखील राजकीय विधान आहे.
हम्म
म्हणजे त्यांची ते मुळामध्ये एका पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि चाचपडत असलेल्या पक्षाचे आहेत.
बरोबर.
म्हणजे अवधूत म्हणाले तसं त्यांना यश उशिरा मिळेल का, केव्हा मिळेल, त्यांना नऊ सालीच यश मिळालं, लक्षणीय यश मिळालं, नाशिकसारखी महापालिका पण मिळाली तुलनेने खूप लवकर बाळासाहेबांच्या राजकारणाच्या तुलनेत, त्यामुळे तसं यश मिळालं लवकर. पण नंतर जी घसरण झाली आहे ती घसरण अशामुळे झाली की त्यांच्या राजकीय भूमिकेमधल्या धरसोडीमुळे झाली आहे.
हम्म
म्हणजे एकदा मोदींवर पूर्ण टीका करत लावरे तो व्हिडिओ म्हणत ते फिरले महाराष्ट्रभर, अगदी नांदेडला जाऊन अशोक चव्हाणांचाही प्रचार केला म्हणजे काँग्रेसचा, आणि पुढच्या इलेक्शनला म्हणजे आत्ताच्या बिनशर्ट पाठिंबा, ज्याचं बिनशर्ट असं संभावना उद्धव ठाकरेंनी केली तसा बिनशर्त पाठिंबा दिला त्यांनी भारतीय जनता पक्षाला.
हम्म हा
तर ही धरसोडीची भूमिका लोकांना आवडत नाही आणि त्यातनं त्यांचे डिबॅकल किंवा पिछेहाट झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या पिछेहाटीला किंवा पिछेहाट होण्याला ते स्वतःच कारणीभूत आहेत. आणि कुठल्याही राजकारणामधल्या नेत्याला किंवा त्यांच्या पक्षाचं यश अपयश असतं ते त्यांच्या कर्तृत्वाने असतं किंवा अपकर्तृत्वाने असतं.
हम्म
त्यामुळे त्यांची मागे चर्चा होते का, त्यांनी स्ट्रॅटेजी म्हणून बोललेत का, हे आपल्याला पुढे कळेल.
नाही मग शैलेंद्र सर, लो शैलेंद्र सर, विधानसभा निवडणुकीत जी एकदम टोकाची टीका दोन्ही भावांची एकमेकांवर बघायला मिळाली होती ती थोडीशी डायजेस्ट व्हावी म्हणून थोडंसं पाणी वाहून जाऊ द्यायचं या हेतूनं हा वेळ घेतला जातोय का दोन दोघांकडून सुद्धा किंवा राज ठाकरेंकडून?
असूही शकेल नसूही शकेल, त्याचा पुरावा कोण देऊ शकणार. परंतु
म्हणजे हे ड्रामॅटिक वाटू नये दोन्ही भावांचं एकत्र येणं.
कुठला वेळ कुठला वेळ म्हणता तुम्ही?
काय सर?
नाही, राजकारणात असं काही ठरवून केलं जात नाही.
हम्म
कारण कारण एकीकडे राजकीय चाली चालत असतात, त्याच वेळेला राजकीय संधी पण दवड दवडायची नसते.
बरोबर.
जसं अजित पवारांसह नऊ जण मंत्री झाले आणि शरद पवारांचा पक्ष फुटला तर त्या सगळ्यांवर टीका केली ना फडणवीसांनी खूप उच्च रावामध्ये, अगदी विधानसभेत टीका केली, सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची टीका केली आहे, भुजबळांच्या विरुद्ध टीका केली आहे, खूप काय काय बोललेत, राण्यांच्या विरुद्ध त्यांनी बोललेत, विधान परिषदेमध्ये राण्यांचे म्हणजे सगळे गुन्हे वाचून दाखवले होते फडणवीसांनी.
हम्म हम्म
पण तेच फडणवीस आज राणे त्यांच्या पक्षात आहेत, त्यांचे म्हणजे मुलगा इथे मंत्री आहे राणेंचा, त्याच्यानंतर अजित पवार त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत.
नाही, पण शैलेंद्र सर, मग भाजपच्या याच राजकारणाबद्दल उद्धव ठाकरे कायम बोलतात, उद्धव ठाकरे टीका करतात.
त्यामुळे असं नसतं म्हणजे त्याला वेळ जावा लागतो वगैरे असं काही नाही आहे.
नाही नाही पण तेच उद्धव ठाकरे मग काही महिन्यांपूर्वी राज ठाकरेंना महाराष्ट्रद्रोही म्हणतात, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला गुजरात नवनिर्माण सेना म्हणजे गुनसे म्हणतात.
अहो हा हाच विचार हाच विचार जनतानी जनतेने करायचा असतो ना.
हो
त्याचं कारण असं, तुम्ही आम्ही तुम्ही बातम्या देत आहे, मी विश्लेषण करतोय, ते करताना राजकीय भूमिकेत सातत्य नसलं तर विश्वासार्हता कमी होते.
हो
हे तत्व किंवा हे एक सत्य मी सांगतोय, त्या सत्याच्या कसोटीवर लोकही घासून बघत असतात ना.
बरोबर. हम्म
लोकांना राजकारण्यांचं उभं यायला लागण्याचं कारणच ते आहे की काल ज्यांना तुम्ही चोर म्हणता त्यांच्यासमोर बस, त्यांच्याबरोबर बसता गळ्यात गळा घालून.
हम्म बरोबर.
जसं काल संजय राऊतांना त्यांचं ते निवासस्थान राज ठाकरेंचं कुठलं तरी कॉफी क्लब किंवा काहीतरी कॅफेटेरिया वाटतोय आणि आज ते आमचं घर आहे म्हणतात, मातोश्रीसारखं दुसरं घर आहे म्हणतात.
हो.
तर हा जो भूमिकेतला बदल असतो हा लोकांना रुचतो का?
हम्म
शेवटी हे सगळं एकमेकांना पटण्यापेक्षा लोकांच्या पचनी कसं पडेल हा त्यातला मुद्दा असतो.
हम्म
त्यामुळे त्यांचे जे मतभेद होते ते विराला काही दिवस जावेत म्हणून ते स्पेस घेतात का वगैरे नाही आहे.
हम्म
आत्ता अर्जन्सी कुठली नाही आहे, कारण पावसाळ्यामध्ये निवडणुका होणार नाही आहेत महाराष्ट्रात.
ठीक आहे. हां,
बरं, विधानसभेच्या होणार नाहीत, लोकसभेच्या होणार नाहीत, म्हणजे विधानसभेच्या चार एक वर्ष, लोकसभेच्या साडेतीन पावणे चार वर्ष होणार नाही आहेत आणि होणार आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्यावेळेचा हा विषय आहे, त्याही अर्जंट नाहीत, त्या ऑक्टोबर नोव्हेंबर नंतरच आहेत, ऑक्टोबर नंतर.
ओके, ठीक आहे, ओके,
त्यामुळे त्यावेळेला मी जसं पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की आम्ही पुलापाशी आल्यावर पूल कसा क्रॉस करायचा बघू, पूल अजून पाच किलोमीटर आहे तर आधीच कशाला चर्चा करायची आणि चिंता करायची, तसं आत्ताचा काळ आहे.
ठीक आहे, ठीक आहे, हां, ठीक आहे,
म्हणून आत्ता ते जरी काही बोलले तरी न्यू टी व्हीच्या हेडलाईन्स पुरता आणि आपल्या विश्लेषणाच्या का कार्यक्रमापुरता त्याचा भाग मर्यादित असेल.
ठीक आहे, ओके ओके,
त्यांनी राजकारणात प्रचंड मोठी खळबळ किंवा उलथापालथ होणार नाही, कारण ते निवडणूक जशी जवळ येईल तेव्हा हे सगळं आपल्याला क्रिस्टलाइज होताना दिसेल. म्हणजे कढईमधला पदार्थ जसं आत्ता झाकण घातलेलं आहे, वाफ जाते, अजून त्याला शिजायला वेळ आहे, तेव्हा ते सगळं निवडणूक येईल जवळ तेव्हा होईल.
हम्म
आत्ता निष्कर्ष काढणं योग्य नाही, इतकंच मी सांगतोय.
ठीक आहे. दोघा भावांमधली राजकीय कटुता महाराष्ट्रानं बरेच वर्ष बघितलेली आहे, वीस वर्ष लुटली दोघा भावांना एकत्र यायला, पण हे ड्रॅमॅटिक वाटू नये म्हणून कुलिंग पिरियड घेतला जातोय का एक प्रकारे राज ठाकरेंकडून?
तुम्ही मला विचारताय का?
हो, प्रवीण प्रवीण पुरी सरांना, प्रवीण पुरो सरांना.
काय परत विचारताय प्लीज?
हा,
प्रवीण सर, माझा प्रश्न हा आहे की दोन्ही भावांमधली राजकीय कटुता महाराष्ट्रानं बरेच वर्ष बघितली, वीस वर्षानंतर दोघं भाऊ एकत्र आले मराठीच्या मुद्द्यावर. आता हे दोघांचं एकत्र येणं ड्रॅमॅटिक वाटू नये म्हणून कुलिंग पिरियड सारखा हा सगळा काळ वापरला जातोय का राज ठाकरेंकडून?
नाही, खरं आहे तुम्ही म्हणताय ते त्याप्रमाणे बरोबर आहे की दोघांमध्ये खूप दरी मोठी होती आणि अगदी शेवटची विधानसभा झाली, त्या विधानसभेमध्ये राज ठाकरे यांच्या चिरंजीवांचा झालेला पराभव, या सगळ्या गोष्टी जरी अगदी वितुष्ट निर्माण व्हायला जरी कारणीभूत असल्या तरीही आता आलेला प्रसंग जो आहे मराठीचा, हा मराठीचा प्रसंग बाका होता आणि त्याचं निमित्त करून जर दोघं जण एकत्र आले असतील तर त्यांचा अगदी राजकीय फायदा होऊ शकतो.
हम्म हम्म
अधिक जर सत्ताधारी युतीने ज्या पद्धतीने हा प्रश्न रेटला होता तो प्रश्न लक्षात घेता राज ठाकरे यांनी पुढाकार घेतला आणि त्यांना इतर विरोधी पक्षांनी सहकार्य केलं, पाठिंबा दिला.
हम्म
आता हे इलेक्शन आणि हा सगळा प्रकार जो येणाऱ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या नोव्हेंबर नंतर, आता या पावसामध्ये काय होणार नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या सूचनेनुसार आणि आता जे काही प्रभाग रचना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेता या निवडणुका अगदी नजीक त्या परांजपे सांगतात त्याप्रमाणे या लागलीच होतील असं नाहीये. पण दरम्यानच्या काळामध्ये हे वातावरण निर्मिती जी आहे, पण म्हणतो त्याप्रमाणे वातावरण निर्मिती हे करणं हा प्रत्येक म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षाचा एक अधिकार आहे.
ओके. हम्म
आणि त्याप्रमाणे राज ठाकरे यांनी आता साधारण एक पंधरा दिवस झाले असतील मुंबईतला कार्यक्रम झाला आणि त्यानंतर त्यांनी नाशिकचा कार्यक्रम घेतलाय. कुलिंग पिरियड वगैरे असं आपण म्हणणं मला असं योग्य वाटत नाहीये, पण ते आता ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी हे कार्यक्रम करणं राज ठाकरेंना काय की इतर सगळ्याच पक्षांना त्याचा फायद्याचा भाग ते पाहतील आणि त्याप्रमाणे आता जे सुरू आहे ते आपण पाहतो. आणि आता अवधूतजी म्हणाले की बाबा हे पाठीमागे राहिलेला एक पक्ष आहे की आता नजीकच्या काळामध्ये शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेनेमधून खूपशी लोक बाहेर पडतात, ही खरी गोष्ट आहे. पण बाहेर का पडतात?
हम्म
बाहेर पडण्याचं कारण आहे की त्यांच्या पाठीमागे वेगवेगळ्या पद्धतीने दबाव तंत्र वापरला वापरला जातो. अनेक ठिकाणी पोलिसांकडून त्यांना नोटिसा दिल्या जातात, तडीपारीच्या नोटिसा दिल्या जातात.
ठीक आहे. हम्म
या सगळ्या गोष्टी सत्तेत असलेला पक्ष करत असतो आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंचे जे कार्यकर्ते जे आहेत किंवा त्यांच्या शिवसेनेचे जे काही पदाधिकारी जे आहेत ते त्यांचा पक्ष सोडून जातात. असं हे शिंदेचे कार्यकर्ते कोण भाजपमध्ये गेले असं काय झालंय का? काही नाही झालंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले असं झालेलं नाहीये.
हम्म
जे काय होत आहे ते सत्तेतले लोक दबाव आणतात, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावरती प्रेशर टाकतात आणि प्रेशर टॅक्सीचा वापर करून विरोधकांना फोडण्याचं काम जे आहे, जसं ते चौदा पासून सुरू झालंय, एकोणीसला त्याला गती मिळाली आणि आताही तेच काम चालू आहे.
ठीक आहे,
पूर्वी ईडीने काम केलं किंवा सीबीआयने काम केलं किंवा आयकर विभागाने काम केलं, ते आता पोलीस करतात.
ठीक आहे.
पोलीस तडीपारच्या नोटीस देतात. अवधूत अवधूतजींनी सांगितलं ते फुटण्याचं कारण काय? अवधूतजींनी हे सांगितलं नाहीये. ते जर ह्या कारणासाठी फुटत असतील तर ते अगदी सत्य सत्ता गैरमार्गाने हे सगळं करत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म
उगाचच कोण काय फुटत नसतो. आणि या घडीला दोन्ही पक्ष जे आहेत, मनसे आणि उद्धव ठाकरे, त्यांनी जो हाती घेतलेला विषय जो आहे विजयोत्सवाचा, हा आता खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि सत्तेला त्रासदायक ठरतोय आणि म्हणून मग आपण त्यांच्याविषयी अशा पद्धतीने जर काही त्यांनी म्हणजे बचा उचा पक्ष वगैरे आपण जे काय म्हणतोय ते काय पटण्यासारखं नाहीये.
हम्म ओके. ठीक आहे, ठीक आहे. आता तुम्ही अवधूत वाघांचा उल्लेख केला, आता मला वेळ संपत आली आहे चर्चेची, पण मला एक तीस सेकंदांसाठी अवधूत वाघ यांच्याकडे जावं लागेल. अवधूत सर, अगदी तीस सेकंदात तुम्ही तुमची भूमिका मांडा.
पहिली गोष्ट म्हणजे विषय काय होता आणि पुरो काय बोलले.
हम्म
मी असं म्हणालो की उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटतोय. आता का फुटतोय यासाठी पुरोंबरोबर वेगळी चर्चा करूया. त्यामुळे उगाच विषयांतर करून उद्धव ठाकरेंचे प्रवक्ते म्हणून कृपा करून पुरोजी बोलू नका अशी माझी तुम्हाला विनंती राहणार आहे. मुद्दा असा आहे की हा केवळ एका दोन भावांचा प्रश्न नाहीये, तर भावांच्या पुढच्या पिढींचा सुद्धा आहे. कारण ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी आदित्यला युवासेना प्रमुख बनवलं, त्याचप्रमाणे राज ठाकरेंनी आपल्या मुलाला अमितला राजकारणामध्ये लवकर आणून त्यांना भारत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष बनवलं. ज्याप्रमाणे आदित्य इलेक्शनमध्ये लढले त्याचप्रमाणे अमितजी पण इलेक्शनमध्ये लढले. आता मुख्य म्हणजे असं आहे की शेवटचं कमेंट मी असं करतो की काही वर्षापूर्वी आदित्यजींना मनसेबद्दल प्रश्न विचारला होता, त्यावेळी ते म्हणाले की संपलेल्या पक्षाबद्दल आम्ही म्हणत नाही.
हम्म करेक्ट,
हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरे परवा बोलले आमच्यामधला अंतरपाट दूर झाला. खरं म्हणजे दोन मोठ एक तोलामोलाच्या खानदानामध्ये लग्न होतात. जर अंतरपाट हा लग्नासंबंधीचा विषय असेल तर दोन तोलामोलाच्या घराण्यामध्ये होतात. जर मन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा संपलेला पक्ष आहे तर मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सुद्धा मनसेच्याच तोलामोलाचा पक्ष आहे. आता यात काय तुम्हाला समजायचं आहे ते तुम्ही समजून घ्या.
ठीक आहे, बरोबर. युतीबाबतच्या चर्चाची किंवा निर्णयाची सूत्र आपल्या हाती ठेवण्यासाठी मग राज ठाकरे बार्गेनिंग पॉवर वाढवतात का आणि त्यासाठी हा सगळा वेळ ते युटिलाइज करतायत का, हा सुद्धा एक प्रश्न अनुत्तरित राहतो, ज्याचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये मिळेल अशी अपेक्षा करूयात. सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो की आपण चर्चेत सहभागी झालात त्यासाठी. या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. पाहत राहा जय महाराष्ट्र.